मधु कांबीकर आणि दादा कोंडके यांनी येऊ का घरात या चित्रपटात एकत्रित काम केले होते. दादा कोंडके हे कलाकाराच्या मदतीला नेहमी धावून जायचे. त्यांनीच मधु कांबीकर यांना मोठ्या संकटातून वाचवले होते. मधु कांबीकर यांनी अभिनयाच्या आणि नृत्याच्या जोरावर मराठी सृष्टीत नाव कमावले. एक काळ असा होता जेव्हा त्यांचे चित्रपट प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले. त्यासाठी त्यांना एका मालिकेची ऑफर आली आणि मधु कांबीकर यांनी ऑफर देणाऱ्या त्या तिघांना घरी बोलावले. कथानक ऐकून झाल्यावर मधु कांबीकर यांना पुढची बोलणी करण्यासाठी बंगल्यावर बोलावले. तिघांपैकी एकाच्या हालचालीवर मधु कांबीकर यांना संशय आला. हे काहीतरी वेगळंच घडतंय असे त्यांच्या बोलण्यातून जाणवले. पण मधु कांबीकर खंबीर होत्या. त्यांनी लगेचच त्या गुंडांना धडा शिकवायचा ठरवले. मधुताई त्या लोकांबरोबर बंगल्यावर जाण्यासाठी निघाल्या. ड्रायव्हरजवळ मधुताई आणि मागे ते तिघे बसले होते. तेवढ्यात मधुताईने गाडी दादरकडे वळवायची सांगितली. इथे माझी मैत्रीण राहते असे बोलून त्यांनी एका बंगल्याजवळ गाडी थांबवली. मैत्रिणीकडून काहीतरी घ्यायचे आहे, दहा पंधरा मिनिटे इथेच थांबा असे म्हणून त्या बंगल्यात शिरल्या. दादा कोंडके हेच आपल्याला या संकटातून वाचवतील आणि त्या नराधमांना शिक्षा देतील असा विचार करून त्यांनी दादांजवळ घडलेली ती सर्व हकीकत सांगितली. दादांनी त्यावेळी मधुताईंना धीर दिला आणि त्या लोकांना मैत्रिणींनी चहा घ्यायला बोलावलंय असं सांगून आत घेऊन यायला सांगितलं. तिघे जसे बंगल्यात शिरले तसे दादांनी त्यांचे अंगरक्षक बोलावले. दादांनी आणि अंगरक्षकांनी त्या तिघांना खूप चोप दिला. दादा कोंडके यांच्या वंगाळ भाषेत त्यांनी चांगलीच खरडपट्टी काढली. त्यामुळे तिघेही खूप घाबरले. आम्ही मालिका वगैरे असं काही करणार नव्हतो असं त्यांनी कबूल देखील केलं. हे समजताच मधु कांबीकर यांना मोठा धक्काच बसला. तुम्ही जर मदतीला धावून आले नसते तर माझं काय झालं असतं असं म्हणत त्यांनी दादांचे आभार मानले होते.